विघ्नहर्ता गणरायाचे आगमन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपले. धामणगाव येथे श्री गणेश मूर्तीची तयारी अंतिम टप्प्यात. गणेश उत्सवाला काही दिवस शिल्लक असताना धामणगाव शहरातील कारागिरांकडून गणेश मूर्तीची अंतिम टप्प्यात तयारी सुरू आहे. रंगकाम, सजावट आणि नक्षीकामाने मूर्तींना आकर्षक रूप दिले जात आहे. पर्यावरणपूरक मूर्तींना देखील यावर्षी नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून शाडूच्या मूर्तीसाठी मोठी मागणी आहे. कारागिरांनी दिवस रात्र मेहनत घेऊन विविध आकार व आकर्षक डिझाईनिंगच्या गणेश मूर्ती तयार केल्या आहे. मोठ्या मंडळांकडून भव्य मूर्तींच्या बुकिंगला वेग आला आहे. नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण असून बाप्पाच्या स्वागतासाठी सजावट, आरत आणि तयार जोमात सुरू आहे. या देशावर, या जगावर कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नाही अशी आम्ही बाप्पाच्या मूर्ती बनवता बनवता कामना करतो, अशी भावना मूर्तिकार रवी कावळे यांनी Vidharbha Today Newsशी बोलताना केली आहे.
गणपती मूर्ती बनवणं ही एक साधना आहे, कला आहे, तपश्चर्या आहे. आज धामणगावमध्ये आमच्या तिसऱ्या पिढीने हा व्यवसाय सांभाळलेला आहे. आमचे आईचे वडील जे होते मूर्तिकार श्रीरामजी सराफ, नंतर आमचे मामा दत्ताश्री सराफ आणि तिसरी पिढी मी रवी कावळे यशस्वीरित्या हा व्यवसाय पार पडत आहे. माझ्या इथनं गावात, तालुक्यात, तालुक्याच्या बाहेर गावी चांगल्या प्रकारे मूर्तीची मागणी राहते. आम्ही हा व्यवसाय जवळपास 3-4 महिन्यापासून करतो. गणपती झाले की दुर्गादेवी, सरस्वती माता, लक्ष्मी माता याची पण मूर्ती घडवण्याचं काम चालू राहते. काम जे करायचं आहे हे एकदम तत्परतेने, श्रद्धेतून, मनाभावे करावं लागते. बाप्पा येतात, घडतात, निरोप घेतात, पण कारागिराच्या मूर्ती घडवण्याच्या त्या मनामध्ये एक जागा निर्माण करून जातात. मूर्ती घडवतो आम्ही आमच्या हिशोबाने, पण आकार कसा घ्यायचा आहे ते बाप्पा ठरवेल. आम्ही आमची पूर्ण ताकदीनिशी व्यवसाय करतो. या व्यवसायामुळे माझ्या टीमला जो रोजगार मिळतो, अदर मार्केटला जो व्यवसाय मिळतो, त्यामुळे एकदम मन आनंदी होते. आणि व्यवसाय करता करता जी ऊर्जा देते ते बाप्पाच देते, यात तर काही शंकाच नाही. आणि बस बाप्पांना एकच मागणं राहील की या देशावर, या जगावर कोणत्या प्रकारचे संकट येऊ नको देऊ, बस एवढीच मागणी राहील.
काही दिवस राहिलेले आहे मूर्ती बाप्पाचे आणि कशा पद्धतीने तयार सुरू आहे?
मूर्तीचं काम आमचं युद्ध पातळीवर चालू आहे. थोडं पावसामुळे काही अडचणी होतात, पाऊस तर येणारच आहे, तरी आम्ही माझ्या टीमचा जो साथ लाभतो त्यामुळे पोळ्यापर्यंत आम्ही मंडळाच्या मूर्त्या कंप्लीट करून घेतो आणि घरगुती जे मूर्त्या आहेत त्या तयार आहे, त्यांची विक्री सुरू आहे.